रामकृष्ण हरी. तर आज आहे विसर्जन, गणपती विसर्जन दोन हजार चोवीसचा मिरवणुकीचा सोहळा. तर आपण दगडूशेठला पण जाणार आहे, तर बरेच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर आज आपल्या घरचं पण गणपती विसर्जन होणार. तर चला विसर्जन करूया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या नव्या उमेद सोबत आपण विसर्जन करूया, गणपती लाडक्या बाप्पाला विसर्जन करूया. तर चला आता फटाफट आपले विसर्जन करूया आणि परत आपल्याकडे मंडईकडे रवाना व्हायचं आहे. तर आपले गणपती बाप्पा जे एक एक से बडकर एक विसर्जन सोहळा होता. त्यानंतर आपले बघू शकता डेकोरेशन किती प्रकारे अति सुंदर प्रकारे प्रत्येक मंडळाने केलं होतं. एक नंबर झुकपुक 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 फुल धिंगाणा नुसता राडा चालला होता मंडईमध्ये. एकाच एक झालं की एक मंडळ येत राहायचं, एक झालं की मंडळ एक झालं, नुसता राडा नुसता राडा फुल राडा. ढोल ताशांचे पथक सो पथकांचा पण नुसता पुण्यातलं नुसते ढोल ताशा पथक यांचं राज्य. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आवाज येत आहे तुम्हाला.